maharashtra18 news, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवडमध्ये पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर जयंती उत्साहात साजरी. पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सव समिती यांच्या संयुक्त विद्यमाने पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहात आणि श्रद्धेनं साजरी करण्यात आली. या कार्यक्रमात विविध प्रबोधनात्मक सभांचे आयोजन करण्यात आले, ज्यामधून अहिल्याबाईंच्या कार्याचा गौरव करताना सामाजिक बांधिलकी अधोरेखित करण्यात आली. समाज प्रबोधनासोबतच आरोग्यविषयक उपक्रमांना विशेष महत्त्व देण्यात आले. या अंतर्गत रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर, मोफत चष्मे वाटप अशा उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. स्थानिक लोकप्रतिनिधी, समाजसेवक तसेच शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या जयंतीनिमित्ताने अहिल्याबाईंच्या चरित्राचे स्मरण करत सामाजिक ऐक्य आणि आरोग्य जागृतीचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले.
पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयोजित त्रिशताब्दी जयंती जी आहे ती मोठ्या उत्साहात आपल्याला पाहायला मिळते आणि या ठिकाणी अनेक समाज बांधव जे आहेत ते अभिवादन करण्यासाठी येत आहेत. रक्तदान करून पुण्यश्लोक अहिल्याबाई देवी होळकर यांना ते अभिवादन करतात. आपण काही समाज बांधव आहेत त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल एकंदरीत तुम्ही रक्तदान करून अभिवादन करताय?
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांची 300वी जयंती पिंपरी चिंचवड शहरामध्ये गणेशभाऊ खरात आणि आशिषभाऊ खरात या मित्रपरिवाराच्या वतीनं या ठिकाणी साजरी करत असताना भव्य असं रक्तदान शिबिराचं त्याचबरोबर डोळ्यांच्या तपासणीचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या निमित्तानं नागरिकांना मोफत चष्म्याचं वाटप या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. पिंपरी चिंचवड त्याचबरोबर आरोग्य शिबिर देखील या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माध्यमातून त्याचबरोबर धनगर समाजाच्या माध्यमातून या ठिकाणी जयंती साजरी करत असताना एक मनाला फार मोठी खेद आणि चिंता वाटते की गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी रस्त्यावरती आम्हाला जयंती या ठिकाणी साजरी करावी लागत आहे. महापालिकेचे आयुक्त शेखर सिंह साहेबांना या प्रशासनाला आम्ही कळकळीची विनंती करतो की राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या स्मारकासाठी किमान 20 गुंठ्याचा भूखंड आपल्या महापालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध करून द्यावा, अशा प्रकारची मागणी आम्ही सकल धनगर समाज त्याचबरोबर बहुजन समाजाच्या माध्यमातून या ठिकाणी करीत आहोत.
निश्चितच आपण बघतोय की गेली अनेक वर्षे जे आहे ते स्मारकाच्या या ठिकाणी काम सुरू होत नाही, कुठेतरी खेद व्यक्त केला जातोय. खरं तर आपण बघितलं तर पिंपरी चिंचवड महानगरपालिका शेजारी जो काही भूखंड आहे त्याच भूखंडातून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारकांना जागा द्यावी. आणि आपण बघितलं तर गेल्या अनेक वर्षापासून जे आहे ते रोडवरती जयंती करताना समाज बांधव आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. खरं तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने लवकरात लवकर स्मारकासाठी जागा उपलब्ध करून देऊन भव्य स्मारक या ठिकाणी उभं करावं असे मत जे आहे ते या ठिकाणी समाज बांधवाच्या वतीनं व्यक्त करण्यात येत आहे. maharashtra18साठी देवा बालके, पिंपरी चिंचवड.